नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचा इतिहास नागरिकशास्त्र या विषयातील धडा तेरावा महाराष्ट्रातील समाज जीवन याचा अध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, तक्ता पूर्ण करा. उत्तर कोण ते लिहा. काळीत काम करणारा शेतकरी, वतन धारण करणारा वतनदार, गावचा महसूल सांभाळणारा कुलकर्णी आणि गावचे संरक्षण करणारा पाटील. प्रश्न दोन, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत, त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. उत्तर, मानवी देहावर अंतिम संस्कार करण्याच्या दहन, दफन आणि विसर्जन पद्धती होत्या. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी मुहूर्त पाहणे, स्वप्न, शकून यांवर लोकांचा अजूनही विश्वास आहे. देव किंवा ग्रह याचा कोप होऊ नये म्हणून अनुष्ठाने केली जातात. यासारख्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत. या सर्व अनिष्ट चालीरीती संपुष्टात आणण्यासाठी अनेक विचारवंतांनी, नेत्यांनी कार्य केले. स्वतःच्या आचरणातून जनजागृती केली. आपणही त्याचे आचरण करून समाजाला बदलण्यास प्रवृत्त केले पाहिजे. प्रश्न तीन, तुमच्या परिसरात कोणकोणत्या सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिपण तयार करा. उत्तर एक, आमच्या परिसरात गुढीपाडवा, नागपंचमी, वटपौर्णिमा, गणेशोत्सव, होळी, रंगपंचमी, पोळा, दसरा, दिवाळी, नवरात्र इत्यादी सण समारंभ साजरे केले जातात. दोन, गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात होय. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्यही केला जातो. तीन, नागपंचमीच्या दिवशी नागदेवाची पूजा केली जाते, त्याला दूध लाह्यांचा प्रसाद अर्पण केला जातो. चार, रंगपंचमीला सर्वजण रंगांची उधळण करून रंगपंचमी खेळतात, घरी गोडधोड खायला करतात. पाच, होळी सणाला होळी पेटवली जाते. सहा, पोळा सणाला बैलाची पूजा केली जाते, त्यांना सजवले जाते. सात, दसरा सणाला आपट्याच्या झाडाची पाने सोनं म्हणून वाटून मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेतला जातो. आठ, नवरात्री सणाला नऊ दिवसांसाठी सार्वजनिक ठिकाणी दुर्गादेवीची स्थापन केली जाते. या उत्सवाला गरबा नृत्य केले जाते. नऊ, गणेशोत्सवातून घरोघरी गणपतीच्या मूर्तींची स्थापना केली जाते. प्रश्न चार, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. उत्तर क्रमांक एक, मुद्दा एक, व्यवहार. शिवकालीन समाज जीवन वस्तू विनिमय पद्धत वापरली जाते आणि सध्याच्या समाज जीवनामध्ये पाहिलं तर चलनी नाण्यात व्यवहार केले जातात. दोन, घरे. साधी माती व विटांची घरे एक व दुमजली वाडे असायचे. आता पक्की बांधलेली सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटची अनेक मजली घरं आपल्याला पाहायला मिळतात. तीन, दळणवळण. तर पूर्वी बैलगाडी, होड्या, गाढव, घोडे इत्यादी दळणवळणासाठी उपयोग केला जायचा. आता बस, रेल्वे, विमान, जहाज, विविध प्रकारच्या मोटारी यांचा वापर दळणवळणासाठी केला जातो.
चार, मनोरंजन. पूर्वी मनोरंजनासाठी युद्धकला, विविध खेळ हेच मनोरंजनाचे साधन होते. परंतु आता आपण पाहतो मनोरंजनासाठी आपल्याकडे ग्रंथ आहे, cinema, T V, radio, mobile यांसारखी साधने उपलब्ध आहेत. पाच, लिपी. पूर्वी मोड लिपी होती, आता आपण जी वापरतो ती देवनागरी लिपी आहे. अशा प्रकारे हा आपण स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.